भजींचं नाव जरी काढलं ना तरीही लगेच आपोआप तोंडाला पाणी सुटतं. आज आपण मस्त ही भजींची रेसिपी पाहणार आहोत. ही जी भजी आहे ना नेहमीच्या कांदा भजी किंवा बटाटा भजी ह्या भजींपेक्षा थोडीशी वेगळी आहे. पालकची भजी खाल्ली असेल परंतु कांद्याच्या पातीची आणि लसणाच्या पातीची ही जी भजी आहे ना तुम्ही यापूर्वी कधीही खाल्ली नसेल. आणि ही भजी बनवताना ना आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी अजिबात खाण्याचा सोडा किंवा तांदळाचं पीठ सुद्धा वापरण्याची गरज नाही. या भजींसोबत मस्त अशी आपण एक झटपट तयार होणारी चटणीची सुद्धा रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सिंपल आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. हिवाळ्यामध्ये ना पालेभाज्या भरपूर स्वस्तही असतात आणि चांगल्यासुद्धा मिळतात. तर त्यासाठी इथे मी एक वाटीभर आपली कांदापात घेतलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि शक्यतो घेताना ना असा कांदापातीचा जो पाठीकडचा सफेद भाग असतो ना तो आपल्याला घ्यायचा आहे जास्त आणि थोडीशी कांदापात घ्यायची आहे. आपण यामध्ये कांदा वगैरे काहीही घालणार नाही हो. फक्त आता यामध्ये थोडीशी मी लसणाची पातसुद्धा घेतलेली आहे, तीसुद्धा साधारणतः अर्धी वाटी एवढी घेतलेली आहे. थोडीफार जास्त झाली तरीही काहीच हरकत नाही, छानच आपली भजी लागणार आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये बारीक कापून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं मी हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा जो ठेचा आहे तो यामध्ये घातलेला आहे किंवा हिरव्या मिरच्या कापून घालू शकता. तिखटाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. एक चमचा मी इथे ओवा हातावरती छान असा चोळून घातलेला आहे. पाव चमचा आपल्याला इथे हिंग घालायचा आहे. बेसनाचा कुठलाही पदार्थ असेल ना त्यामध्ये हिंग आणि ओवा जरूर वापरायचा. आणि भजी बनवताना ना काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला इथे सांगते. जेव्हाही कधी तुम्ही भजी बनवत असाल ना त्यामध्ये कुठलेही जे मसाले आपण वापरणार असू ना त्यांचं प्रमाण अगदी कमीत कमी किंवा नाही वापरलं ना तरीही चालेल, परंतु मी इथे अगदी पाव पाव चमचापेक्षाही कमी इथे लाल मिरची पावडर, हळद पावडर, धने जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. जेव्हा आपण गाड्यावरती भजी खातो ना त्यामध्ये कधीही लाल मिरची पावडर आणि हळद पावडर अजिबात वापरत, फक्त त्यामध्ये मीठ आणि ओवा घालतात आणि पाण्यामध्ये हे मिश्रण तयार करून मस्त अशी भजी बनवतात. अशीच भजी खायलाही खूप टेस्टी लागतात आणि साधी सिंपलसुद्धा असतात. आता हे सगळे जिन्नस मी एकजीव करून घेतल्याच्या नंतर एक वाटीभर मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता थोडं थोडं बेसन पीठ आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे, बॅचने घालायचं आहे. अगदी एकदा सगळं बेसन पीठ घालू नका, थोडं थोडं करून टाकायचं आहे. संपूर्ण एक वाटी बेसन पीठ यामध्ये मी घातलेलं आहे. आता छान असं पीठ आपण पाण्यामध्ये मळून घेऊया. आता साधारणतः मला इथे पाव वाटी एवढं पाणी लागलेलं आहे, कारण पालेभाज्यांमध्ये सुद्धा ओलावा असतो, पाण्याचं जास्त प्रमाण आपल्याला इथे लागणार नाही. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, परंतु पाव वाटीपेक्षा जास्त लागणार नाही. पिठाचं जी कन्सिस्टन्सी आहे ना ती काहीशी आपल्याला अशा पद्धतीची ठेवायची आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, मध्यम असं हे मिश्रण मी भिजवून घेतलेलं आहे.
आता ना आपल्याला ह्या भजींमध्ये ना खाण्याचा सोडा वापरायचा नाही. बऱ्याचदा जेव्हा आपण खाण्याचा सोडा वापरतो ना, भजी जास्त तेल ओढतात, जास्त तेलकट होतात. तर त्यासाठी आपल्याला इथे गरम तेल घालायचे. साधारणतः दोन टेबलस्पून यामध्ये मी तेल गरम करून घातलेलं आहे. हे सुद्धा छान मिसळून घेऊया. गरम तेल घातलं की खाण्याचा सोडा वापरण्याची गरज लागत नाही, कारण खाण्याच्या सोड्याचं काम इथे आपलं तेल करणार आहे. हे सुद्धा छान मिसळून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे पहा, मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच भजी बनवायला घेऊया. तर आता सध्या लसणाच्या पातीचा सीझनही आहे आणि कांद्याची पातसुद्धा भरपूर स्वस्त आहे. तर ही भजी ना एकदा जरूर ट्राय करून पहा, घरचे नक्कीच फॅन होणार आहे या भजींचे. आता तेलसुद्धा इथे मी गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर जास्त झालं असेल तर थोडेसे पाण्याचे शिंतोडे मारायचे, म्हणजे आपलं तेलाचं टेम्परेचरसुद्धा नॉर्मल होणार आहे. भजी भजी तळत असताना तेलाचं टेम्परेचर जास्त कडकडीत नसावं किंवा जास्त थंडही तेल नसावं. जास्त थंड तेलामध्ये जर तुम्ही भजी सोडणार ना, तेल जास्त उडणार आणि जास्त कडकडीत तेलात जर आपण भजी सोडले तर ते अगदी वरतून रंग चेंज होईल, आतून कच्चे राहतील. गॅससुद्धा मध्यमच ठेवायचा आहे, फार मोठाही नाही फार कमीही नाही. तर हे पहा, तेलात सोडल्याच्या नंतर भजी अगदी टम्म फुगलेले आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. मध्यम गॅसवरती मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपण हे छान असे तळून काढूया. अतिशय साधी सिंपल सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. ह्या कांद्याच्या पातीची आणि लसणाच्या पातीची जर तुम्ही भजी यापूर्वी कधीही बनवले नसेल ना, तर ह्या टायमाला जरूर ट्राय करून पहा. चवीला अप्रतिम भन्नाट लागतात. तर हे पहा, मस्त असा गोल्डन ब्राऊन रंगसुद्धा आलेला आहे आणि फार जास्त काही तेलकटसुद्धा दिसत नाही. मस्त असे आपले हे लसणाच्या पातीचे आणि कांद्याच्या पातीची खुसखुशीत आणि जाळीदार भजी या ठिकाणी तळून तयार झालेले आहे. यासोबत तुम्हाला हिरवी मिरची हवी असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा तळून घेऊ शकता. परंतु आपण यासोबत मस्त अशी एक चटणी तयार करणार आहोत, जी ह्या भज्यांसोबत तर अप्रतिम लागते. तर मस्त हे भजे तयार झालेले आहे. रंग तर अप्रतिम आलेला आहे. आता तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की भजी मस्त अशी आतून किती हलकी फुलकी जाळीदार आणि पोकळ तयार झालेली आहे. तेही शिवाय आपण यामध्ये सोडा न वापरता, तांदळाचं पीठ न वापरता तरीही भजी काय मस्त अशी तयार झालेली आहे. झाली की नाही मस्त खुसखुशीत आणि जाळीदार तयार. भजी तर तयार झालेली आहे. लगेचच चटणी बनवायला घेऊया. मिक्सर जारमध्ये इथे मी साधारणतः मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीरीच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे पुदिन्याची पानं घ्यायची आहे आणि जी लसणाची पात होते ना ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यामुळे ना चटणीला अजून छान चव येते किंवा लसणाच्या पाकळ्या घातल्या ना तरीही चालेल, परंतु माझ्याकडे आता फ्रेश लसणाची पात होते ना, त्यामुळे मी ते लसणाची पात घातलेली आहे. आणि चटणीला छान असा दाटसरपणा यावा याकरता थोडंसं फरसाण किंवा कुठल्याही शेव तुम्ही यामध्ये मिसळू शकता किंवा शेव नसेल तर तुम्ही भाजक्या डाळ्या यामध्ये वापरल्या ना तरीही चालेल.
त्यात अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी चटपटीत ही चटणी आवडते ना म्हणून मी एक चमचाभर यामध्ये साखर घातलेली आहे. तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकता जर आवडत नसेल तर. पाणी टाकून मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. ही सँडविचसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. मस्त अशी ही आपली सँडविचची चटणी इथे तयार झालेली आहे. किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये ॲडजस्ट करू शकता. मस्त अशी चटणीही तयार झालेली आहे आणि आपली भजीसुद्धा तयार झालेली आहे. या चटणीसोबत ना ही भजी अप्रतिम लागतात. जर तुम्ही यापूर्वी अशी कांद्याच्या पातीची आणि लसणाच्या पातीची भजी खाल्ली नसेल ना, आज संध्याकाळीच बेत करा, मस्त अशी ही चटणी बनवा आणि कशी झाली ना बनवल्याच्या नंतर, खाऊन झाल्याच्या नंतर मला एक कमेंट नक्की करा, कारण ही भजी सगळ्यांनाच आवडणार आहे. पालकची भजी, बटाट्याची भजी, मेथीची भजीसुद्धा खाल्ली असेल, परंतु अशी कांदा पातीची आणि ह्या लसणाच्या पातीची भजी आजवर तुम्ही कधीही खाल्ली नसेल तर जरूर ट्राय करून पहा. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना, लाईक करा, शेअर करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.